श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. <clears throat> बघा, आज मी एका स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव सांगणार आहे. <clears throat> त्या ताई सांगतात, मी स्वामींची निस्सीम भक्त आहे. स्वामींना मी पहिल्यापासून मानते आणि स्वामींची सेवा करते. तर स्वामींनी मला असे खूप छोटे मोठे अनुभव दिलेले आहेत, म्हणून स्वामींवरचा माझा विश्वास आणि श्रद्धा खूप खूप आणि खूप वाढलेली आहे. अतूट श्रद्धा आहे असं. पण स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये काहीच कमी ठेवलेलं नाही. पण माझ्या मिस्टरांच्या म्हणजे आमच्या घरात आर्थिक अडचण असल्यामुळे, माझ्या मिस्टरांना कमी पगार असल्यामुळे आर्थिक अडचण खूप भासते. पण तेही स्वामी माझी लगेच इच्छा पूर्ण करतील मला खात्री आहे. तर त्या ताई म्हणतात, मी 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. स्वामींच्या 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. 11 गुरुवार सुरू केल्याबरोबरच त्यांना अनुभव यायला सुरुवात झाली. म्हणजे त्यांच्या मिस्टरांना 10,000 रुपये पगार होता. त्या 10,000मध्ये त्यांचं घर काहीच भागत नव्हतं, कारण कटिंग वगैरे होऊन त्यांचा पगार 7 ते 8 हजार हातामध्ये यायचा. आणि आजच्या काळामध्ये तुम्हीच बघा की 7 ते 8 हजारामध्ये काय भागतं, कारण आज जर 1 RK किंवा 1 BHKमध्ये जरी राहायचं म्हटलं सिटीच्या ठिकाणी तर त्याला रूम भाडंच आपलं 7 ते 8 हजार असतं. तर आपलं पूर्ण घर कसं भागणार आणि तेही एक महिनाभर. त्यामुळे त्या ताई खूप टेन्शनमध्ये राहायच्या की आता कसं होणार आहे. आणि त्या ताई काहीच करत नसल्यामुळे पूर्ण मिस्टरांच्या नोकरीवरच म्हणजे त्यांच्या पगारावरच त्यांचं घर चालत होतं. तर त्या ताई एक दिवस स्वामींना अशीच प्रार्थना करत म्हणल्या की स्वामी, तुम्ही सगळ्यांचे प्रश्न सोडवता, माझेही तुम्ही सोडवलेले आहेत आणि हा प्रश्न तुम्ही सोडवाल माझी खात्री आहे. त्यांनी 11 गुरुवार सुरू केल्याबरोबरच पहिला गुरुवार झाला, दुसरा गुरुवार आला. दुसऱ्या गुरुवारीच त्यांच्या मिस्टरांना म्हणजे त्यांचे मिस्टर दुसरीकडे म्हणजे जॉब दुसरीकडे भेटावं, कंपनी स्विच करताना त्यांना कंपनी स्विच करायची होती, कारण पहिल्या कंपनीमध्ये पगार कमी होता. त्यांचा पगार वाढावा म्हणून त्यांनी दुसऱ्या कंपनीमध्ये काही दिवसापूर्वी इंटरव्ह्यू दिले होते. पण त्या इंटरव्ह्यूचा त्यांना काहीच कॉल वगैरे येत नव्हता, काहीच रिस्पॉन्स येत नव्हता. म्हणून त्यांनी काय करावं काय करावं असेच ते प्रयत्न करत राहायचे त्यांचे मिस्टर. मग ताईंचा दुसरा गुरुवार आला. दुसऱ्या गुरुवारीच त्यांच्या मिस्टरांना कंपनीतून फोन आला की तुम्ही जो इंटरव्ह्यू दिला होता त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही सिलेक्ट झाला आहात आणि परत आमच्या कंपनीमध्ये कामाला येऊ शकता का? सिलेक्ट म्हणजे जिथे त्यांनी इंटरव्ह्यू दिला होता तिथे त्या कंपनीत ते सिलेक्ट झाले आणि त्यांचा पगार 30,000 रुपये असा ठरला होता. म्हणजे बघा, 10,000 रुपयाची नोकरी त्यांना 30,000 रुपयाचा जॉब भेटला आणि ते दुसऱ्या कंपनीत, नामांकित कंपनीत भेटला.
तर त्या ताई म्हणतात, ही सगळी स्वामींची आणि स्वामी आणि फक्त आणि फक्त स्वामींची लीला आहे. कारण आजपर्यंत मी जी काही सेवा केलेली होती ती स्वामींनी माझ्याकडे म्हणजे स्वामी माझ्याकडून ती स्वामींनी करून घेतली आणि हे फळ आज मला स्वामींनी दाखवलं. जे काही मी प्रयत्न करायचे, जे काही स्वामींची सेवा करायची ती स्वामींनी व्याजासकट मला परत केली. तर मी स्वामींचे किती आभार मानू आणि कोणत्या शब्दात मानू हे मला समजत नाही आहे. तर त्या ताई म्हणतात की आयुष्यामध्ये माझ्या खूप म्हणजे खूप अडचणी आल्या, खूप दुःख आली, संकट आली. कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही संसार कसा करत आलो होतो. कारण आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या संसारामध्ये खूप काही अडचणी यायच्या, पण सगळ्यात मोठी अडचण होती आर्थिक अडचण. आणि आर्थिक अडचण ती स्वामींनी आज दूर केली. 30,000चा पगारही तोही आजच्या काळामध्ये कमीच आहे, पण 10,000च्या पगारापेक्षाही तिप्पट पगाराची नोकरी स्वामींनी मला दिली. म्हणजे अपेक्षाही केली नव्हती मी त्या गोष्टीची, त्याहीपेक्षा जास्त स्वामींनी मला दिलेलं आहे. त्यात मी स्वामींचे खूप आभार मानते. आणि कोणत्या स्वामी मला माहिती आहे की प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये स्वामी माझ्यासोबत असतात. त्यामुळे मला आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कधीच कमी पडणार नाही, एवढा विश्वास आणि एवढी खात्री मला आहे. तर ताईंचा दुसरा अनुभव असा की ताई सांगतात, मी तिसरा गुरुवार आला, म्हणजे माझी जरी इच्छा पूर्ण झाली, दुसऱ्याच गुरुवारी माझी इच्छा पूर्ण झाली, तरीही मी 11 गुरुवार एकदम मनोभावे पूर्ण केले. कारण असं म्हणतात ना की एकदा सुरू केलेली सेवा अर्धवट सोडायची नसते, कारण जरी इच्छा पूर्ण झाली तरी सेवा पूर्ण करायची असते. म्हणून मी मनोभावे 11 गुरुवारची सेवा सुरू म्हणजे 11 गुरुवार पूर्ण केले. आणि आमच्या लग्नाला बरेच वर्ष झाली होती. लग्न होऊन बरेच वर्ष झाल्यामुळे आम्हाला संतान प्राप्तीही नव्हती. मग मी म्हणजे 11 गुरुवारही पूर्ण झाले आणि स्वामींनी मला संतान प्राप्तीचंही सुख दिलं, आई होण्याचं सुख लाभलं. म्हणजे एकीकडे माझ्या मिस्टरांचं प्रमोशन झालं आणि दुसरीकडे आम्हाला आमच्या आयुष्याचं जे काही आई होण्याचं सुख असतं तेही लाभलं. स्वामींनी मला एका सेवेमध्ये 2 अनुभव दिले. स्वामींची लीला खरंच अगाध आहे. आई होण्यासाठी तुम्ही बघता आज किती काही काही लोक किती प्रयत्न करतात, किती किती म्हणजे ट्रीटमेंट घेतात, खूप हॉस्पिटल बघतात, म्हणजे खूप काही प्रयत्न केलेले असून देखील त्यांना आई होण्याचं सुख लाभत नाही. मला फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने हे सुख लाभलेलं आहे. कारण मी आत्तापर्यंत कोणतीही ट्रीटमेंट घेतली नव्हती, कोणतेही प्रयत्न केले नव्हते. फक्त पहिला प्रयत्न होता की तो म्हणजे स्वामींच्या सेवेचा. आणि हे फळ जे मिळालं ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे मिळालेलं आहे. आणि मला जे गोंडस बाळ झालं त्याचं नावही मी स्वामींच्याच स्वामी म्हणूनच ठेवलेलं आहे. म्हणजे बघा, ह्या ताईंचा अनुभव ना खूप म्हणजे खूप छान आहे. कारण एका सेवेमध्ये 2 अनुभव येणं म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या ताईंची सेवा म्हणजे किती दृढ असेल, ह्या सेवेमध्ये किती ताकद असेल त्यांच्या, की मी त्यांनी कशी सेवा केली असेल की आपल्या सेवेमध्ये एवढी ताकद पाहिजे, आपण जी सेवा करतो त्याच्यामध्ये एवढी ताकद पाहिजे की स्वामींकडून आपली इच्छा पूर्ण झालीच पाहिजे. अशी ह्या ताईंनी 11 गुरुवार केले आणि 11 गुरुवारच्या व्रतातून त्यांनी त्यांच्या मिस्टरांचं प्रमोशनही केलं, पगाराचं प्रमोशनही केलं आणि दुसरीकडे आयुष्याचं, आई होण्याचं सुखही त्यांना लाभलं. खरंच किती स्वामींची लीला अगाध आहे. काय बोलू या स्वामींच्या लीलेला आणि स्वामींच्या अनुभवाला. खरंच आपण म्हणतो ना की स्वामींचे अनुभव येत नाहीत, स्वामी खरंच आहेत का, आणि मी जी सेवा करते, मी जी स्वामींची म्हणजे स्वामींचं पूजापाठ करते ती खरंच स्वामींपुढे जाते का, स्वामींपर्यंत जाते का, स्वामींचे अनुभव का येत नाहीत, असं जे म्हणणारे लोक आहेत ना, ताई म्हणतात मला त्या लोकांना फक्त एकच सांगायचं आहे की खरंच तुम्ही जर स्वामींवर शंका घेतली तर तुम्हाला अनुभव हा कधीच येणार नाही. भलेही तुम्ही स्वामींची कितीही सेवा करा, स्वामींना कितीही मनोमन प्रार्थना करा, पण तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत कधीच पोहोचणार नाही, कारण तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी शंका आहे. भलेही तुम्ही एक सेवा कमी करा, पण तुमची सेवा निस्वार्थी असू द्या, मन निर्मळ मनाने सेवा करा, तुमची सेवा नक्की स्वामींपर्यंत पोहोचेल. कारण स्वामी ज्या मनाला स्वामी आपल्याला अंतर्मनाने जाणत असतात की तुमच्या मनात नेमकं काय आहे. त्यामुळे तुम्ही जी काही प्रार्थना करता, जे काही तुम्ही वाईट विचार करता, जी काही चांगले विचार करता, ते स्वामी जाणत असतात. स्वामींना माहिती असतं की तुमच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे. त्यामुळे तुम्ही जेवढा चांगला विचार कराल, जेवढं तुम्ही मन निर्मळ ठेवाल, जेवढं तुम्ही निस्वार्थीपणाने सेवा कराल ना, तेवढे लवकर सेवा तुमची स्वामी इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतातच, कारण यात शंकाच नाही आहे. जी सेवा स्वामी देतात ना, तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं. जी सेवा आपल्याकडून स्वामी करून घेतात तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं. असं समजून मनोभावे मनापासून जर आपण सेवा केली तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच. आणि स्वामी ही इच्छा पूर्ण करून घेणारेही स्वामीच असतात आणि आपल्याकडून सेवा पूर्ण करून घेणारेही स्वामीच असतात. प्रश्नही स्वामींचाच असतो आणि उत्तरही स्वामींचंच असतं. त्याच्यामुळे मनात कसलीही शंका न ठेवता स्वामींची मनोभावे सेवा करा, तुम्हाला नक्कीच फळ मिळेल, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल.
तर ह्या 11 गुरुवारच्या व्रताचा महिमा खरंच अगाध आहे. जो कोणी हे 11 गुरुवारचे व्रत करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. एक छोटा का होईना पण स्वामी अनुभव देतात म्हणजे देतातच. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11 गुरुवारचे हा स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार करू शकतात. जसं मला अनुभव दिला, जसं माझं कल्याण केलं, तसेच सर्व स्वामी भक्तांचं स्वामींनी कल्याण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि हा अनुभव इथेच थांबवते. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.